ऐका ऐका. सगळ्याचा संघर्ष आज संपुष्टात आलेला आहे. दोन निवडणुका आपण हारलो त्यावेळेला मी दोन निवडणुका आपण हारलो त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्या अपयशाचं जे श्रेय आहे किंवा हे अपयश आहे त्याची जबाबदारी माझी एकट्याची नाही. आज जो आपला विजय झालेला आहे या विजयाचं सर्व श्रेय माझं नसून तुमच्या सगळ्यांचं आहे. मी मतदारसंघामधील सर्व जनतेचे आणि सर्व मतदारांचे मी खूप खूप आभारी आहे. दुसरी एक गोष्ट, मागचे दोन आपण अपयश पचवले. मित्रांनो, अपयश पचवणं सोपं असतं, परंतु यश पचवणं हे फार अवघड असतं. आपल्याला अतिशय नम्रतेने या यशाचा स्वीकार करायचा आहे, हे यश पचवायचं आहे. आपण निवडून आलो त्याच्यामुळे आपल्यावर आता फार मोठी जबाबदारी आलेली आहे. आपल्याकडून लोकांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. मागच्या 10 वर्षामध्ये माझ्याकडून कोणाच्या काही अपेक्षा नव्हत्या, परंतु आता माझ्याकडून खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत. ह्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करू, एवढा शब्द मी तुम्हाला देतो. एवढा शब्द मी तुम्हाला देतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मला आता मुंबईला जायचं आहे. आपण सर्वांनी अतिशय शांततेमध्ये आपापल्या घरी सुरक्षितरित्या जा. आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.